आता अंत्योदय कार्डधारकांना अन्नधान्यासोबत मिळणार मोफत साडी. अंत्योदय रेशन कार्डधारक असलेल्या लाभार्थ्यांना वर्षातून एकदा साडी दिली जाते. यंदाही अंत्योदय रेशन कार्डधारक असलेल्या लाभार्थी महिलांना साड्यांचं वाटप केलं जाणार आहे. होळीपर्यंत या साड्यांचं वाटप केलं जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. एकीकडे महिलांना साडी मिळणार असल्याची चर्चा आहे, तर दुसरीकडे या योजनेवरून पुणे जिल्हा चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. कारण पुणे जिल्ह्यातील 48,874 महिलांना साडी देण्यात येणार आहे. त्यामध्ये सर्वात जास्त साड्या या 7,975 साड्या बारामती तालुक्यामध्ये दिल्या जाणार आहेत. राज्य सरकारने अंत्योदय रेशन कार्डधारकांना अन्नधान्यासोबत एक साडी मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार या योजनेच्या लाभार्थी महिलांची माहिती घेतली असता पुणे जिल्ह्यात अंत्योदय कार्डधारक असल्याची माहिती समोर आली. विशेष म्हणजे पुण्यातील बारामती तालुक्यामध्ये सर्वाधिक अंत्योदय कार्डधारक असल्याची माहिती आहे, तर सर्वाधिक कमी अंत्योदय कार्डधारक हवेली तालुक्यात असल्याचे आकडेवारीनुसार समोर आले आहे. या उपक्रमाची अंमलबजावणी वस्त्रोद्योग विभागाकडून केली जाणार आहे. दरम्यान पुणे जिल्ह्यातील 48,874 शिधापत्रिका धारकांना अर्थात महिलांना याचा लाभ होणार आहे. सरकारने निश्चित केलेल्या सणाच्या दिवशी या साड्यांचं वाटप केलं जाणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी हा सणासुदीचा क्षण आनंदाचा आणि उत्साहाचा होणार आहे.